श्री ब्राम्हण देव क्रिकेट संघ जांभलवाडी, चला लगेचच फील्ड प्लेस करा.
कोई अच्छी जगह देख लेना कोई। हाँ हाँ ठीक है, जा
सन्माननीय दिनेश ध्यान साहेब यांचंही या स्पर्धेमध्ये welcome, सरचे स्वागत. शिवा स्पोर्ट्सचे प्रोप्रायटर सर्वे सर्वा आपलंही या स्पर्धेमध्ये आपण स्वागत करत आहोत. मी विनंती करेल आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. मॅचकडे आपण जाणार आहोत, जिथे जर आपण पाहिलं तर मॅचला सुरुवात होणार आहे. बॅटिंगसाठी दोन्ही बॅटर मैदानावरती दाखल झाले.
मनीष, तुषार,
महेश आणि तुषार ही सलामीची जोडी आहे.
हाँ सॉरी महेश।
ते मात्र मैदानावरती आले तर गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज तुषारला आपण पाहणार आहोत. सन्माननीय मी दिनेश धान साहेब आपणास विनंती करेल आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the match आहे, तो मॅन ऑफ the मॅचचा जो पुरस्कार आहे या ठिकाणी आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये सुपूर्द करत आहोत. चला दुसऱ्या फेरीतील ही नेक्स्ट मॅच आहे. गोलंदाजी ट्रॅकवरती तुषार, बॅटिंग एंडलाही तुषार आपण पाहताय. नॉन स्ट्राईक एंडला यावेळी महेश दाखल झालेत. मगाशीच उल्लेख झाला की महेश यांचा वाढदिवस आहे. पहिल्या मॅचमध्ये खूप चांगली बॅटिंग राहिली होती पहिल्या 2 बॉलवरती. आता दुसऱ्या बाजूला तुषार बाणेनं स्वतःकडे स्ट्राईक ठेवली या मॅचमध्ये. 12 बॉलची ही पहिली इनिंग प्रेक्षकांच्या भेटीला. गोलंदाजी ट्रॅकवरती ओव्हर नंबर 1 मध्ये तुषार. आणि इथे जर आपण पाहिलं तर पॉवर प्लेचे रिस्ट्रिक्शन नाही आता या स्पर्धेमध्ये. 12 बॉलमध्ये पॉवर प्ले आणि नियम मात्र खारिज केला गेला. अंपायरचा सिग्नल let's play.
तुषारसाठी पहिला बॉल नजरेपासून दूर ठेवलं, बॅट पासून बाहेर ठेवला बॉल स्लॉटच्या अगदी बाहेर होता आणि बॅट बॉलमध्ये इतकं कनेक्शन नाही जुळून आलं. पहिल्याच बॉलवरती डॉट बॉलनं ओव्हर नंबर 1ला यावेळी तुषारच्या माध्यमातून सुरुवात झाली आहे. दोन्ही संघांसाठी महत्वाची मॅच आहे. दोन्ही संघांसाठी जिंकणं हे तितकंच बंधनकारक आहे, कारण सकाळच्या सत्रामध्ये दोन्ही संघांची जी मेहनत आहे ती मेहनत आपण पाहिलेली आहे. त्यामुळे पहिला जो बॉल आहे तो पहिला बॉल नजरेपासून बराचसा बाहेर ठेवला तुषारने. यावेळी कहीं पे निगाही कहीं पे निशाणा, ऑन साईडला खेळायचं होतं, ball front of the wicket निघालाय. सर्कलच्या आतमध्ये कव्हर पॉईंटली बॉलला कॅरी केलं, इथून एक सिंगल धावाले. पहिला चेंडू डॉट, त्याच्यानंतर सिंगल धावेनं खातं उघडलं गेलंय. डीसीसी देऊळवाडी या संघाचे 10 बॉलचा खेळ जो आहे तो 10 बॉलचा खेळ आता मात्र मैदानावरती शिल्लक राहिलाय. दुसऱ्या बाजूला महेश आहे, ज्याच्या बॅटमधून सकाळी खूप चांगली बॅटिंग पाहिली. स्वीपर कव्हर झोनमध्ये डीपमध्ये बॉल निघून गेलाय. फक्त एका धावेवरती इथेही रोखलं गेलंय. 3 चेंडूचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा आहेत 2. शांत संत सुरुवात आतापर्यंत या पहिल्या इनिंगमध्ये आपण पाहिल्या आणि त्यासाठी तुषारला श्रेय जाणं गरजेचं आहे, कारण दोन्ही बॅटरच्या स्ट्रॉंग झोन पासून आतापर्यंत बाहेर ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न झालाय. आउटसाइड the off stump तिन्ही बॉलची पिचिंग आपण पाहिलेली आहे आणि तिन्ही बॉलवरती तुषार नावाचा दबदबा दरारा पाहिलाय. उडवण्याचा प्रयत्न झाला, शफल झाले होते बॅटर तुषारनं जरूर पाहिला अंपायर्सकडे, मात्र नो, कोणत्याही प्रकारचा सिग्नल नव्हता या बॉलवरती, म्हणजे डॉट बॉल आहे तो डॉट बॉल मैदानावरती डिलिव्हर झालाय. तुषार मात्र थोडंसं चॅलेंजिंग क्रिकेट मैदानावरती सादर करतोय ओव्हर नंबर 1 मध्ये. कदाचित वाटलं होतं तुषार बाणे जो मात्र डीसीसी देऊळवाडी संघाचा एक आक्रमक खेळाडू आहे, सुरुवातीला येऊन धावा करणं हे त्याला जास्त पसंत आहे, मात्र इथे थोडासा मागे राहिलाय. Front of the wicket along the carpet ball निघून चाललाय सीमा रेषेच्या बाहेर. This is a beautifully calculated आलाय षटकार. Yes, thank you thank you. 5 बॉलचा खेळ संपलाय. 5 बॉलचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा जर पाहिल्या तर धावा झाल्या तब्बल 6. शेवटचा ball Tushar to Tushar, lower full toss on साईडला मनगटाचा खूप चांगला वापर, काऊ कॉर्नर झोन जो या मैदानाचा सर्वात मोठा झोन आहे, या एंडला बॉल खेळून काढलाय. एक धाव आल्या. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. धावफलकावरती धावा आहेत 7. ओव्हर नंबर 2 कडे आपण जाणार आहोत, मात्र त्या अगोदर पुन्हा एकदा ऐकूया डीजेला.
नाहीत, फक्त आणि फक्त 7 धावा आल्या. महेश आणि तुषार दोघांना शांत ठेवलं तुषारने. समीरचा पहिला बॉल, पहिलाच बॉल पहा, लाजवाब डिलिव्हरी, परफ्यूम डिलिव्हरी, अगदी वन बाउंडची ताकीद यावेळी अंपायरकडून जरूर केली गेली. तुषारच्या बरोबर नाकासमोरून डोळ्यासमोरून हा बॉल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावला. बाईचा सिग्नल आलाय, म्हणजेच एक्स्ट्रा धाव संघाच्या टोटलमध्ये ऍड होते. धावांचा आकडा आहे तो जाऊन मस्त पोहोचतोय 8च्या घरात. समीर आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेतोय. शफल झाले होते यावेळी. महेशला देखील हा बॉल समजला नाहीये. पंचांचा इशारा पुन्हा एकदा लेग बाईज, म्हणजे बॉडीवरती बॉल राहिला आणि त्याच्यानंतर धाव घेतली गेली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या नियम क्रमांक 23 अंतर्गत या धावीला लेग बाईज म्हणून घोषित केलं जातं आणि ते एक एक्स्ट्रा धाव टोटलमध्ये पुन्हा एकदा प्लस केली जाते. धावांचा आकडा आहे तो जाऊन पोहोचला 9च्या घरात. तुषारसाठी पुढचा बॉल, तुषारच्या बॅटमधून लाफ्टेड फटका आलाय. बॉल सीमा रेषेच्या बाहेर बॅकवर्ड स्क्वेअर लेगला बीट केलाय. तुषार बाने ब्रँडेड हा षटकार.
आमचे बंधुतुल्य मित्र या ठिकाणी बाब्या आणि राखू त्या ठिकाणी आहेत आणि किशोर वारेशी यांची मला वाटतं मुलगी देखील या ठिकाणी आले आहेत. आपण या ठिकाणी यायचं आहे. किशोर वारेशी यांच्या मुलगीचा मी सत्कार करणार आहे असं त्यांना सांगितलं होतं आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी केला जाईल. कारण का जर धावणे या स्पर्धेमध्ये शाळेमध्ये मला वाटतं आत्तापर्यंत 10 किंवा 15 मेडल त्याने आत्तापर्यंत मिळवलेत आणि ती मुलगी या ठिकाणी दाखल होते, जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. एक आयोजकांच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांचा सत्कार केला जाईल असं मी सांगितलं होतं. त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेत.
इथे फटका बसलाय. तुषारच्या बॅटमधून मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेतन आलेत बॉलवरती. लॉंग ऑनला जोपर्यंत बॉलला कॅरी केलंय, 2 धावांचा जो कॉल होता तो 2 धावा इथे कंप्लीट झाल्यात आणि 2च्या साह्यानं धावगती आहे ती जाऊन पोहोचली 17च्या घरात. ओव्हर क्रमांक 2 मधील 4 बॉलचा खेळ संपलाय. 4 मध्ये आतापर्यंत समीर यांच्या गोलंदाजीवरती धावा आल्यात 8, ज्याच्यामध्ये तुषारच्या बॅटमधून एक षटकार आपण पाहिलेला आहे. 2 to go, शेवटचे 2 चेंडूचा खेळ शिल्लक. तुषारसाठी आणखीन एक बॉल, वेगवान बॉल.
एक धाव घेतली गेली, दुसरा धावेचा कॉल आहे. महेश मात्र ती वेगाने बॉलवरती, वेगाने मात्र आपल्या पॉपिंग क्रीज मध्ये धावत आल्यात. लेग बायचा इशारा, 2 धावा इथे एक्स्ट्राच्या माध्यमातून स्कोर कार्ड मध्ये ऍड. 1 टू गो, इनिंग क्रमांक 1 मधील शेवटचा बॉल. धावांचा आकडा पाहिला तर धावा झाल्यात 19 19, 1 टू गो. तुषारच्या खांद्यावरती आता जबाबदारी जरूर पाहायला मिळते. शेवटचा बॉल, राईट मोर the विकेटने गोलंदाज समीर पुन्हा एकदा निघतायत. समोर तुषार बाने. शेवटचा बॉलवरती फटका फसलाय, बॉल निघून चाललाय कवचच्या डोक्यावरून. डीप मध्ये बॉल जोपर्यंत कॅरी होईल, single complete, double complete, triple complete होईल का? तर इथे 3 धावा कंप्लीट झाल्यात. पहिल्या इनिंगचा खेळ संपलाय. बॅटिंग करत असताना डीसीसी देऊलवाडी या संघानं धावफलकावरती धावा पाहिल्या तर केल्यात 22, 23 is target. 12 मध्ये 23 इक्वेशन आता मात्र कशा पद्धतीने सोडवलं जाईल हे आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर पुन्हा एकदा संधी देऊयात आपण डीजेला.
चला thank you. थोडंसं मित्रांनो बाजूला राहायचं आहे, कारण का आमच्या पंचक्रोशीतील एक म्हणजेच किशोर वारिशी यांची मुलगी शाळेमध्ये चांगली कामगिरी करताना धावणीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि आमच्या जे नजरेला आलं, जर आपल्याच पंचक्रोशीमध्ये एखादी मुली मोठे होते ना तर त्याला पाठिंबा देणं हे आपलं काम असतं आणि ते काम माझ्या माध्यमातून केलं जातंय. तिचा माझ्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने म्हणजेच माझ्या टीमच्या वतीने सत्कार केला जातो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि तिला आपण शुभेच्छा देखील देऊयात.
इशिता वारिशे यांचा सन्मान आपल्या स्क्रीनवरती पाहत आहे. अगदी त्याच्या माध्यमातून नरेंद्रजी कामतेकर यांच्या माध्यमातून जर आपण पाहिले तर इशिताजी यांचा सन्मान करण्यात आला. अगदी वसई मॅरेथॉनमध्ये यांनाही धावताना आपण पाहिलं आणि धावडीमध्ये जर पाहिलं तर सध्याच्या घडीला त्यांचा बोलबाला आहे. अगदी कमी वयामध्ये खेळाची प्रचंड आवड आणि खेळ कोणताही असो, खेळाडू कोणताही असो, त्याचा रिस्पेक्ट आदर करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यांचा सन्मान मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून नरेंद्रजी कामतेकर यांच्याकडून केला जातो. त्यांचेही आभार असतील. मॅचकडे जाऊया जिथे 12 बॉलमध्ये करायचे जिंकण्यासाठी 23 धावा. मॅचला प्लीज सुरुवात करा. 11.5च्या सरासरीने आता बॅटिंग करायच्या. बॅटिंग करणाऱ्या जांभलवाडी या संघाला इथे जर आपण पाहिलं तर पहिल्याच सत्रामध्ये DCC Deulwadi खूप काही खास करू शकले नाहीत. फक्त आणि फक्त 11.5ची सरासरी या मॅचमध्ये राखू शकले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता सूरजने जे पहिलं स्पेल हाताळलं होतं, जी मॅच नंबर 1 आपण पाहिली, जिथे सूरजची गोलंदाजीची चर्चा कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण सातत्याने ऐकली. एक चांगला गोलंदाज आहे, रिदममध्ये असेल तर प्रत्येक बॉल अगदी आगीच्या वेगाप्रमाणे फेकतो आणि सध्याच्या घडीला सूरजला ती गोलंदाजी पुन्हा एकदा आपल्या संघासाठी मैदानावरती डिलिव्हर्ड करणंही तितकंच महत्वाचं आहे, कारण धावांचा आकडा तेवढा मोठा नाहीये. 12 मध्ये गरज आहे 23 धावांची, 11.5ची सरासरी या मॅचमध्ये राखायची आहे. अशा परिस्थितीमध्ये सूरजच्या खांद्यावरती जबाबदारी फार मोठी आहे. जर पहिलं षटक DCC Deulwadi संघाच्या बाजूने राहिलं तर या मॅचमध्ये मी म्हणेल की थोडंसं बॅटिंग करणाऱ्या संघाला बॅकफुटला जरूर घेऊन जाईल. मात्र दुसऱ्या बाजूला जर सूरजच्या अगेच हल्ला चढवला ना तर मात्र जांभलवाडी संघ या मॅचमध्ये पूर्णपणे वर्चस्व गाजवेल. या दोन गोष्टींमधली लढाई आहे. पहिलाच बॉल हार्ड लेंथ वरती ठेवला, पुढे ठेवला बॉलला आणि इथून जोपर्यंत बॉल कॅरी केला गेला एक सिंगल धावाले, सिंगलने संघाचं खातं या बॉलवरती उघडलं गेलंय. आता येणारे 11 चेंडू शिल्लक राहिले त्या मॅचमध्ये. 11 बॉलमध्ये करायचे 22 धावा. प्रत्येक बॉलमध्ये दोनचं समीकरण, दोनचं इक्वेशन. राईट अमोर the विकेटनं सूरजचा दुसरा बॉल, दुसराच बॉलला लॉफ्ट केलाय. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये बॉल आणि पहिला हादरा लागलाय बॅटिंग करणाऱ्या जांभलवाडी संघाचा प्रथमेश माघारी परतला. विकेटचं पतन.
जोपर्यंत प्रथमेश बॉलवरती येतोय, फक्त एक धावेवरती इथेही रोखलं गेलंय. या एकच्या मदतीनं स्कोर कार्ड मध्ये हलकासा इजाफा होईल. धावांचा आकडा आहे तो जाऊन पोहोचतोय 2च्या घरात. 2 धावा ऑन the scoreboard. 3 चेंडूचा खेळ संपलाय. पहिल्या चेंडूवरती सिंगल विकेट, पुन्हा एकदा एक सिंगल धाव.
नक्कीच जशी इनिंग संपेल त्याच्यानंतर राखू आणि बाब्या आणि त्यांची संपूर्ण टीम त्यांचा देखील माझ्या वतीने सत्कार केला जाईल, कारण का समालोचन क्षेत्रामध्ये असताना त्यांचा पाठिंबा मला भरपूर राहिला आहे आणि आज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या इनिंगनंतर त्यांचा देखील सत्कार केला जाईल आणि बाब्या जर आपल्याला कॉमेंट्री करायची असेल तर नक्कीच संधी दिली जाईल, यात मात्र शंका नाही आहे.
मध्ये येणारे 8 चेंडू करायचे 17 धावा. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर मागच्या बॉलवरती सूरजच्या अगेन्स्ट चढवलाय तुषार हल्ला. एक कमबॅक केलंय पंचांकडे, स्ट्रॉंग अपील, कोणत्याही प्रकारचा दबाव नाहीये बॉलवरती. आणि हे क्रिकेटचं सौंदर्य आहे. मागच्या बॉलवरती ज्या तुषारनं चौकार लगावला तर तुषारला या बॉलवरती शांत ठेवलंय. म्हणजे प्रत्येक बॉलवरती नवीन संधी निर्माण करून देणारा खेळ म्हणजे क्रिकेट. आणि सध्याच्या घडीला याच टेनिस क्रिकेटचा हा घमासान युद्ध आपण चंदन सरच्या तपस्या मैदानावरतून पाहताय. शॉर्ट पुलचा हल्ला आलाय, आक्रमण, हाय अँड हँडसम, हा बॉल सीमारेषेच्या बाहेर फरार. यावेळी आलाय हा दमदार षटकार.
डीसीसी देऊळवाडी मैदानावरती लगेच नवीन गोलंदाज घेऊन या. 6 चेंडूचा खेळ शिल्लक राहिला, धावा करायच्या 11. पहिल्या ओव्हरमध्ये सूरजला आपण पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती सिंगल, दुसऱ्या बॉलवरती विकेट, तिसऱ्या बॉलवरती सिंगल, चौकार, डॉट, इथपर्यंत सर्व काही ठीक होतं. मात्र 6व्या बॉलवरती जो एक षटकार आला त्या षटकाराने समीकरण पूर्ण बदललं. 6 मध्ये 11ची गरज आहे. येणारे 6 चेंडू करायचे 11 धावा. गोलंदाजी ट्रॅकवरती brand of the DCC Deulwadi संघाचा सर्वात रेटेड खेळाडू, टॉप रेटेड खेळाडू म्हणजे तुषार बाणे. त्या तुषार बाणेला आणले गोलंदाजी ट्रॅकवरती. तुषारनं मात्र जर मॅच जिंकून दिली तर आयोजकांच्या माध्यमातून 500 रुपयाचा कॅश प्राईज आहे. 6 मध्ये 11 धावा जर डिफेन्स केल्या तर आयोजक नरेंद्रजी कामतेकर यांच्याकडून 500 रुपयाचं नगद इनाम, कॅश प्राईज. मात्र दुसऱ्या बाजूला पाहिलं तर समीरच्या खांद्यावरती जबाबदारी आहे आणि तुषारला नक्कीच स्ट्राईक एंडला आणणे तितकंच महत्वाचं आहे. काही बॉलमध्ये त्याच्या बॅटमधून विस्फोटक अंदाज हा आपण पाहिलेला आहे. 2 षटकार त्याच्या बॅटमधून आतापर्यंत आलेत. 6 मध्ये 11ची गरज, तुषारच्या खांद्यावरती जबाबदारी. ऑन साईडला पुन्हा एकदा लॉंग ऑन, थोडासा वाईडिश, मिड विकेटला हर्षलला आपण पाहताय. पहिलाच ball front of the wicket, cover झोनमध्ये बॉलला जोपर्यंत अडवलं गेले दुसऱ्या धाव घेण्याचा प्रयत्न नाही केला जाणार, नाही केला जाणार, हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. पहा डीपमध्ये तुमचं क्षेत्ररक्षण आता कशा पद्धतीने होईल हे पाहणं गरजेचं आहे, कारण क्रिकेटच्या मैदानावरती मित्रांनो सर्वाधिक धारदार शस्त्र म्हणजे तुमचं क्षेत्ररक्षण. ज्यावेळी बॅटर एखादा चांगला फटका खेळून काढतो त्यावेळी तुम्ही ज्यावेळी तो अडवता पुन्हा त्याला ते प्रयत्न करावे लागतात आणि प्रयत्न करत असताना जर चूक झाली तर मात्र तो तुमच्या जालामध्ये अडकतो. त्यामुळे क्षेत्ररक्षण ही क्रिकेटच्या मैदानावरील सर्वाधिक जमेची बाजू जी सध्याच्या घडीला खूप चांगली राहिली गोलंदाजी करणाऱ्या डीसीसी देऊळवाडी संघाची. 5 मध्ये 10चं इक्वेशन. बॅटिंग एंडला तुषार, त्याच्या बॅटमधून खूप चांगले फटके केलेत. आणखीन एक बॉल आहे, तो आणखीन एक बॉल सीमा रेषेच्या बाहेर फरार. This is a beautiful elevated. आणखीन एक षटकार. 4 मध्ये 4 करायच्यात. 4 and 4 run ball equation. येणारे 4 चेंडू आहेत, 4 चेंडू मध्ये करायचे 4 धावा. या ओव्हरमध्ये पहिल्या चेंडूवरती सिंगल आणि जसा उल्लेख झाला की तुषार अगदी 6व्या गिअरवरती बॅटिंग करतोय. आतापर्यंत जे जे बॉल खेळून काढलेत प्रत्येक बॉलला सीमारेषेच्या बाहेर पाठवण्याचा त्याचा प्रयत्न झालाय. त्याच्या माध्यमातून 5 बॉल खेळून झालेत आणि वैयक्तिक तो 19 धावसंख्येवरती बॅटिंग करतोय. 5 मध्ये 19 त्याच्या बॅटमधून आल्यात. निर्धारित 4 मध्ये 4 करायचे आहेत.
तुषार बाणीचा पुढचा बॉल हलक्या हाताने शेअर केलाय. Front of the wicket, single double मध्ये कन्वर्ट केलं जाईल का? डेंजर एंडला थ्रो इथे नाही, कॅरी झालाय कॅरी. स्टंप वरती बॉल आणि समीर या बॉलवरती झालाय बाद. मॅच कडे पुन्हा एकदा जाऊया. डीजेच्या भूमिकेत सुमित यांचं पुन्हा एकदा welcome, त्यांचंही या ठिकाणी स्वागत झालंय. आणि हे सुमधुर संगीत पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला जरूर आलंय. 3 चेंडूवरती 3 धावा करायच्या आहेत. मागच्या बॉलवरती गडीबाद जरूर झालेत, मात्र जोपर्यंत तुषार आहे मैदानाच्या आतमध्ये तोपर्यंत सर्व काही एका हाती शक्य आहे. प्रसाद नवीन बॅटर इन झाले, 3 मध्ये 3ची गरज. तुषारचं कौतुक होणं गरजेचं आहे. प्रत्येक बॉलला चांगल्या रीतीने खेळतोय. यावेळी हा बॉल जो आहे हा बॉल अडवला गेलाय. सिंगलला पुन्हा एकदा डबल मध्ये कन्वर्ट केलं गेलंय. आता इथून जर आपण पाहाल तर येणारे 2 चेंडू शिल्लक राहिलेत आणि 2 मध्ये करायचे एक सिंगल धाव. 2 मध्ये एका धावेची गरज, एक धाव रोखण्यासाठी मैदानावरती काय प्रयत्न होतील हे आपण पाहणार आहोत. तुषार वर्सेस तुषार मधील मॅच आहे. सर्कलच्या आतमध्ये जवळजवळ जर आपण पाहिलं तर मिड ऑफला, लॉंग ऑफला मिड ऑफ वरती बोलवलं गेलंय. कव्हरला जर पाहिलं तर भरपूर पुढे बोलवलं गेलंय, ज्याला सिली पॉइंटला तैनात केलं गेलंय. ऑन साईडला पाहिलं तर हर्षल आतमध्ये येतोय, सर्कलच्या अगदी जवळ. येणारे 2 मध्ये एक धाव करायची आहे. स्ट्राईक एंडला तुषार आहे, ज्यांना आतापर्यंत खूप चांगली बॅटिंग या मॅच मध्ये केले. 2 and 1 हा बॉल पण निर्णायक आहे. इथे जर काही घडलं तर जरूरपणे शेवटच्या बॉलपर्यंत मॅच रंगेल. मात्र तुषारचा इरादा असेल की ते फिनिश करणं. स्लो केलं या बॉलला आणि इथे घडलंय काय तर धाव आले आणि मॅच जिंकले यावेळी बॅटिंग करत असताना जांभलवाडी या संघाने ते पुढच्या फेरीमध्ये दाखल झाले. त्यांचेही आपण.